कोणाचं तरी लग्न लावूयात. भारी.
चिंतामणी तेवरम
हे जरी रिएक्शन लय भारी बघते.
रामो रांजन.
होय वा, भाजी तिखट झाली, चांगली झाली का?
हा. मस्त मस्त झाले.
का उगाच
ज्या त्याला कौतिकाचं कौतिक.
सांगा क्या कशी झाली?
आम्ही स्वतःहून म्हणलं पाहिजे भाजी मस्त झाली. तुम्ही चार वेळा खायच्या आधी तोंडात घास घालाय कसं झाले म्हणलं काय म्हणू.
आओ
तू शेवट पण मला खाऊन द्यायची नाही, जिथे एक भाकर खातो तिथं मी अर्धीच खायचो.
अहो एवढी तरी आशा होती तुम्ही चांगलं म्हणतात म्हणून पोरीला घेऊन केलं या.
म्हणून आपलं आधीच म्हणायचं हे भारी झाली बाबा.
हाय सगळ्यांना. तर बघा सकाळी आम्ही सगळ्यांनी नाश्ताही केला आणि स्वयंपाक काय बनवला नाही. स्वयंपाक बनवायचा होता पण ताई म्हणल्या आता आपण सगळेजण तिकडल्या घरी जायचंय, त्याच्यामुळे आपण स्वयंपाक तिथंच करूया. मग ताई मला म्हणल्या पडदिसनं भांडी आणि कपडे काय आहे ते उरकून घे. उरकू म्हणल्या दोघी दोघी. आम्ही सगळं काम उरकून घेतलं आणि आता काम झालं, एक वाजले आणि निघालो तिकडल्या घरी. कारण की असं अचानक ठरलं शूट लावायचंय बघा. भाऊजींचा फोन आलता. मग भाऊजी म्हणलं भावड्या स्क्रिप्ट सुचव काहीतरी, त्यांच्या भाषेत बोलते.
बावड्या अं, सकाळीच म्हणत होता की अं, बावड्या मला म्हणत होता की आता सगळे आहेत तर आपण एक कॉमेडी व्हिडिओ बनवू आपल्या घरच्यांबद्दल, फॅमिलीचा.
हा हा नाही ते नाही मला माहिती, पण भाऊजींचा फोन आलता तेव्हा मी ऐकलं.
हा, तात्याचा पण आलता, बावड्या पण सकाळी म्हणत होता बनव.
आहे का नाही? मग काय झालं त्याचं?
म्हणलं म्हणलं तू जाणार आहे का? म्हणलं नक्की नाही, पण आज जायचंच आहे ना.
हम्म. नाही पण मी भावना थांबवणार आहे ना, तिथं गेला स्वयंपाकाला लागणार आहे, मासा आणायला लावणार आहे.
नाही नाही, स्वीटीचं कॉलेज आहे, तिला घेऊन जायचंय उद्या.
तुम्हीच म्हणला सुट्टी आहे.
हा सुट्टी आहे, पण ती रिसिट आले ना, मग तिथं सही करून ते आणायची आणायचंय ना, बोर्डावरती परीक्षा आहे ना, त्याच्यामुळं.
आलोय वे. अरे देवा,
तसं काय नाही, नंतर आता मंगळवार बुधवार सुट्टीच आहे ना संक्रांतीची, भोगीची, त्याच्यामुळं मग उद्याच्याच दिवस शाळा आहे. मग डायरेक्ट मग बुधवारी जावं लागेल तिला कॉलेजला आणि घेऊन यावं लागेल. हा, उद्या गेलं तर हाय उद्या सकाळची शाळा, शनिवारी उद्या थोड्या वेळासाठी बघू कसं होतंय ते.
सकाळच्या
सरांना फोन केलता.
फोन करा.
हा.
काय आलं काय असे कपडे वाळाय टाकले आणि निघाला तर वरता आलं.
ऐच.
कारण भाऊ ह्यांनी पोरं एका गाड्या गेलते, मला म्हणलं चला ते मी घर झाडलं आणि कपडे धुवून वाळाय टाकले, त्यातमध्ये पाणी नसल्यामुळं आलं न्यायला.
हा,
मला प्यायचे पाणी भरून न्यावं लागतं या किचन मधनं, उशीर लागतंय, तरी कपडे थोडेच भिजवले होते.
निघालो आम्ही. व्हिडिओ बनवून.
आला निघालच होतं कुलूप लावून.
चल लवकर तिथे शूटिंग करायचं, शूटिंग
हे काय निघालच होतं. ड्रेस चेंज केला मी, म्हणलं शूटिंग पण आहे, तिथे गेला साडी घाला बघू जसं असं तसं.
ही पण आली वय दुर्गा, तू आली वय,
ते वाळाय टाकला, वल्ला झालता, कलर गेलाय. अरे होय पण आली वे माग. शर्ट किती खराब केला, चल शर्ट तुला घालते दुसरा, ये चल. तर झाडून घेतलं, इथलं नीट केलं, लय पटापटा आवरलं. तर आता शूटिंग लावायचं.
चल या.
अ शाक घ्यायची राधाला ट्युशनला लावा की, तिकडनं सोडवा की.
घे चल.
तसं पण इकडं यावं लागेल, मधनं रस्ता आहे. लावा कुलूप, चला. आलाय तर एक ताप कमी झाला. घेते राधूची शाक आणि जातो आता तिथे गेला स्वयंपाक बघू काय करायचा ते, आणि शूटिंग पण करायची.
आता बघा संध्याकाळचे पावणे सहा वाजल्यात आणि शेवटचा क्षण राहिलाय आणि दुर्गा झोपली होती. पिहूच्या आवाजाने दुर्गा उठले, पिहू रडत होते.
सासूबाई
भाऊजी काय करतात तिकडं. तर आता श्वेता ताई त्या गेल्या त्यांच्या घरी, त्यांना राहा म्हणलं होतं पण त्या म्हणल्या नको, काहीतरी काम आहे त्यांच्या मिस्टरांना, म्हणून त्यांनी मगाशी गेल्यात, पंधरा वीस मिनिटं झालं. तर इतक्या गारट गुरट्याचं पण गेल्यात, म्हणलं दोन तासात जातोय. काय होतंय भाऊजी वरडायला?
मोरेश्वरम गणनायकं गजमुखम चिंतामणी तेवरम
लग्न लावायचं का भाऊजी? होय व. कोणाचं तरी लग्न लावूयात. वारे हे जरी रिएक्शन लय भारी बघते.
रा ग्रामो रांजन सरस्वती ससमय
काका काय म्हणतात?
मोरेश्वरम सिद्धितम.
स्वीटी
शुभमंगल सा जेवणाशिवाय जाऊ नये.
सावध.
कुठल्या पाहुण्याला हार केलेला माझ्याकडे आणून द्या.
लय भारी दुर्गा रडाचीच गप झाली. लय भारी बघती काकाच्या चेहऱ्याकडे. काय म्हणत होता का दुर्गा काका? हाय आता स्वीटीचा शिन लावायचा. ह्यांनी म्हणलं सिटी इकडे, सिटी म्हणतात, स्वीटी नाही, चांगल्या नावाचं सिटी हाय ना स्वीटी. तुला शेवटच्या ह्यात घेतो काहीतरी देतो डायलॉग म्हणा काहीतरी
हा.
शुभ लग्न सावधान
सांगितलं. आयो भाऊजी काका बसले एडिटिंग कराय काहीतरी करायला.
ज्या सुखाचा
सूर लावलाय आता, लय भारी लावलाय. इकडं ताई आहेत. जातो मामाकडं आता, जावा मामाकडं. हा आम्ही सकाळपासून जेवण केले नव्हते, आम्ही आता एवढं जेवण केलं. सकाळी नाश्त्याला बघा रात्रीची बिर्याणी खाल्ली होती, त्याच्या दिवस काढला अख्खा दिवस. ह्यांना काय झालं?
ते एक पोरगी उठल्या दिवशी शूट लावायचे.
पिहू उठली, रडायला लागली पिहूच्या आवाजाने. ही उठली. पिहुडी झोपली का उठली? नाही, पिहू झोपलीच नव्हती.
पिवड्या गेली बाहेर. हिला घे, हिला घे, हिला घे.
काय कर नाही, चला हिला खायला प्यायला घालते आता. आज बघा दिवसभर शूटिंग चालू होतं आणि आता संध्याकाळच्या नऊ वाजले ते आणि आत्ताशी शूटिंग संपले. आम्ही आता घरी आलोय, नऊ वाजायला पाच दहा मिनटं कमी होतं त्या टायमाला. बासके बासके, कारण की बघा बाहेर मी सकाळी धुतलेले कपडे वाळायला टाकले होते, ते तिथंच होते. मग आज पण उशीरपर्यंत कपडे बाहेर राहिले असते. ह्यांना म्हणलं चला आपण माघारी येऊ, बाहेरचे कपडे घरात टाकू. इथं खुर्चीवर कपडे टाकल्यात. परत माघारी आल्यानंतर कपड्याच्या घड्या घालायच्या. हिला काय होत आहे वा?
आणि आता बघा मी ड्रेस बदलला आणि कारण की बघा स्वयंपाक करायचा, ते पांढऱ्या ड्रेसला काय डाग काय खपत नाहीत, कशाचं पण डाग पडतात, मळच खपत नाही पांढऱ्या कपड्याला. ही मुदाम करते ना तू, मुदाम आहे ना सगळी नाटकं, होय व मुदाम करते ना हे, होय व. आणि तिथं जाऊन स्वयंपाक करायचा, कारण की पूजाला अडचण आहे तुम्हाला तर माहिती आहे आज. अगं गप ना, म्हणून म्हणलं महागारी जावा म्हणलं, ते कपडे घरात टाकून. आणि सकाळी मी बटाटा चिराय घेतला होता, म्हणजे चिरला होता राधूच्या डब्यासाठी. राधू काय शाळेत गेली नव्हती. आता काय खरं नाही ह्या पोरीचं गाड्या, ते बटाटा तसाच राहिला चिरलेला, तर ते पण घेऊन जावं म्हणलं. आणि दूध पण आता सगळे कंटाळ्यात सकाळपासून, तर चहा करा म्हणलं, तर दूध घेतलंय आणि बटाटा डब्यात घालून, म्हणजे ते करायचं आहे बघा कच्चा बटाटा चिरलेला फ्रीजमध्ये ठेवायला होता. जाऊ दे काय बोलूनच द्यायला गड्या पोरगी मुदामच करते, पाडते का आता. चल चला मग ह्यांना एडिटिंग करायचंय म्हणलं, लगेच आपण पाचच मिनिटात येऊ म्हणलं माघारी.
होय, चला जा बाय.
टिफिन बॅग द्यावं ती, ते डब्बा ते टाकाय. काय तर घेतलं बाटलीत दूध आणि ह्याच्यामध्ये बटाटा त्या डब्यामध्ये. हा दुर्गा, सकाळी मी किचन आवरलेलं होतं जातानाच बघा. जायचं ना आता स्वयंपाक करायचं, बघू काय करायचंय ते. नाही तरी शूटिंग करत करत दुपारी मी आत्यांना भाजी करू लागितली. आत्याने चपात्या लाटल्या, त्यातल्या निम्म्या चपात्या भाजल्या, कारण की माझं डायलॉग संपलं की मी आत्यांना इकडं थोडीफार मदत करायची. भांडी पण खरकटी होती, ती भांड भांडी घासत घासत स्वयंपाक केला, भाजी टाकली, चपात्या भाजू लागितल्या. पूजाचं ताईंचं ह्यांचं संपलं की ह्यांनी हाका मारायचं चल म्हणून, त्याच्यामुळे चपात्या आत्यांना करायला लागल्या. आ आणि आम्ही सकाळचं जेवण सॉरी हां सकाळी नाश्ता केलता, दुपारचं जेवण बघा मग अशी पाच वाजता केलंय, म्हणजे सकाळचंच झालं, नाश्ताच केलता ना फक्त. आणि आता एवढा काय भुका नाहीत लवकर लागणार कोणाला. आता स्वयंपाक करूस तरी किती वाजता, दहा साडे दहा तरी वाजतात. काय ग मासा आणायचं होतं पण उशीर झाला, त्याच्यामुळे मासा कॅन्सल केलं. बघू आता भाऊजी काय आणतात. भाऊजी गाणे म्हणतात तिकडं बघा. इथं अंडे टाकलं शिजाय आणि एकीकडं भाकरी करायच्यात अजून. भाकरी करत करत होतं चहा पण ठेवलाय सगळ्यांसाठी पिण्यासाठी, पाहू शकता बघा तुम्ही. आता बघा भाकरी करून झाल्या आणि अंडे उकडल्यात बघा, चहा पण केला होता. तर इथं मी शेवटची भाकर भाजत भाजत सगळं सामान घेतलंय. का ग बाळा झोपेला आली, जा की आजीपाशी. इथं पाहू शकता मी अंड्याची भाजी करण्यासाठी सगळं सामान घेतलंय. कोथिंबीर पण धुवून घेतली, कांदा दोन तीन चिरून घेतलं, छोटं छोटं कांदा होता, लसूण घेतलाय आणि अद्रक फुटाणे पण घेतलं. तर आणि इथं खोबरं घेतलं चिरून, कारण हे देवाचं खोबरं आहे, त्याला हळद जास्त आहे म्हणून धुवून घ्यायचंय. आता खोबरं, कांदा आणि फुटाणे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचंय. कांदा टाकला तव्यामध्ये भाजण्यासाठी तेल ओतून, आणि भाकरी किती भारी भाजल्यात बघा, एकदम पातळ कडक भाकरी केल्यात अशा. आणि दुर्गा बघा कशी करते, आजीकडे जाईना, खायला चारा आणलं ते काकालाच बसते इडी.
होय दुर्गा? इथं पाहू शकता मी फुटाणे, कांदा, लसूण तेलामध्ये तळून घेतले आणि खोबरं पण तळायला टाकलंय. होय दुर्गा? का ग बाळा वैताग देते. चला पेस्ट करून घेऊ आपण आता. आता इथं बघा मी तेलामध्ये सगळा मसाला तळायला टाकलाय. ग्रेव्ही तयार केलेली सामानाची, मटन मसाला, काळं तिखट, लाल तरीची पावडर एक टाकली बघा आणि हळद. आणि इथं अंडी चिरून घेतल्यात, काय काय अर्धे चिरल्यात आणि काय काय बघा अशी उभी चिरल्यात. तर इथं मस्तपैकी मसाला तळून घेतलाय पाच मिनटं बारीक गॅसवरती. पहिल्यांदा फुल गॅस होता. आणि सुहाना पुडी एक टाकली बघा, मटन मसाला सुहाना. भाजीमध्ये गरम पाणी केलंय टाकण्यासाठी, गार पाण्याने चव जाते म्हणून गरम पाणी केलंय. अशी पेस्ट करून घेतली होती. कोथिंबीरची संपली, सगळी एकत्रच केली होती, पण जास्त राहिलं होतं म्हणून ती वेगळी केली. फुटाणा जास्त राहिलं होतं वेगळी केली बघा. मस्तपैकी इथं मसाल्यामध्ये अंडे टाकून घेतल्यात. आता थोडंसं परतून घ्यायचं आणि पाणी टाकायचं गरम आणि शिजायला टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं. आता अंड्यामध्ये पाणी ओतले आणि मस्तपैकी इथं भाजी शिजायला ठेवली. आता बारीक गॅस करते, थोडासा गॅस खराब झाला पुसून काढावा लागेल. इथं बघा तुम्ही पाहू शकता मी भाजी टाकली शिजण्यासाठी आणि आपल्याला लय घट्ट पण नाही करायची आणि लय पातळ पण नाही. भाजी करून तयार आहे बघा पूर्णपणे. कशी वाटली सांगा. आता अकरा वाजल्यात आणि जेवण कराय बसायचंय. ताई लागल्या ताटा कराय, दुर्गा लागली झोपाय. कान हलवलं की झोपती आणि मी बोलायला लागले की उठती. ताई इकडं भाजी घेतात, कांदा लिंबू चिरायचंय की. भाऊंला फोन केलता या म्हणून, बाहेर गेल्यात.
कुठं बसणार आहे ती?
इथंच आहे ईशा, इथंच.
हा इथंच का?
होय टेन्शन नाही की काय टेन्शन नाही, काय कोंडा होतो डोक्यात ह्यांनी म्हणतात. म्हणलं काय आता नका की आवा हसू, इतकं काय येड्यात काढताय.
टेन्शन होत की
नाही मी म्हणले होते टेन्शन नाही केसात काहीतरी म्हणा.
कोंडा होतो होय. टेन्शन कोंडा होत असतो होय.
पण पुष्पा मध्ये डायलॉग मी घेतला होता.
केस गळत्यात ती.
हा
टेन्शन.
पिवड्या ए पिवली. होय वा भाजी तिखट झाले, चांगले झाले का?
हा मस्त मस्त झाले.
का उगाच
ज्याला त्याला कौतिकाचं कौतिक.
सांगा क्या कशी झाली?
आम्ही स्वतःहून म्हणलं पाहिजे भाजी मस्त झाली. तुम्ही चार वेळा खायच्या आधी तोंडात घास घालाय कसं झाले म्हणलं काय म्हणू.
आव
तू शेवट पण मला खाऊन द्यायची नाही. जिथे एक भाकर खात होती तर मी अर्धीच खायचो.
अहो एवढी तरी आशा होती तुम्ही चांगलं म्हणतात म्हणून पोरीला घेऊन केलं या.
म्हणून आपलं आधीच म्हणायला हे भारी झाली बाबा पण ग बस.
पोरीला घेऊन केलंय सगळे भाजी करून पोरगी वाट्यावर बसली होती, किचन वाट्यावर.
सकाळी एडिटिंग तुझं करत होता, ती म्हणला किल्पा पुढं वाढू का, मग तू काय म्हणली आत ना तुम्हालाच वाढते तुम्हालाच वाढते म्हणली बिराने.
मला वाटलं मला वाटलं ताट वाढा म्हणतात, कारण मी त्याच्या आधी सागरला तीन वेळा म्हणलं होतं जेवायला ताट करू का, हा म्हणलं होतं.
आडमट स्वतः
माझी दुर्गा बघा आता झोपली इथं. ताई ताट करत होत्या त्या टायमाला माझ्या मांडीवर झोपली आणि आत्या आणि मम्मी इकडं बसल्या झोपल्या. आता रात्रीच्या बघा सव्वा एक वाजली आणि आत्ताशी कामे आलोय तिकडल्या घरनं. एडिटिंग करून झालं, पण भाऊजींनी आणखीन एक हात मारायला लावला होता, ह्यांनी परत डबल संगीत टाकत होतं, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला बघा. तर चला आता आम्ही झोपतो, ओमला ठेवलंय तिथंच.
झोप
आणि गाडीवर थंडी वाजत होती आता लय म्हणजे लय. आ राधूला उठून आणली आणि दुर्गा पण झोपली.
खाली सापडून.
राधू झोपली होती, तिला उठून आणली कारण तिची शाळा आहे सकाळ शनिवारी.